नमस्कार, my महानगरच्या या विशेष लाईव्ह मध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आज आपण पाहतोय पुणे सत्र न्यायालयाने एक महत्वाचा निकाल जो आहे तो लावलेला आहे. आपण पाहतोय की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दिवंगत आपण पाहतोय अध्यक्ष नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल जो आहे तो आज जाहीर झालेला आहे. या निकालापूर्वी आपण पाहतोय की पाच जणांवरती आरोप निश्चित करण्यात आले होते, मात्र त्यापैकी दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे आजच्या निकालामध्ये, तर तिघांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. या संदर्भातील संपूर्ण अपडेट आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे हा ही केस जी आहे ती सुरू होती, एकंदरीत इतके वर्ष का लागली या निकालाला, आता कोणाकोणावरती नेमकी कारवाई झाली आहे, कोण निर्दोष मुक्त झालेले आहेत, हे सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहतोय पाच पैकी डॉक्टर वीरेंद्र सिंग तावडे, संजीव पुनळकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता या प्रकरणातून करण्यात आली आहे. तर ज्या दोघांना जन्मठेपी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे ते आहेत सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. शिवाय त्यांना पाच लाख दंड अशी शिक्षा सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय तब्बल दोन हजार तेराला ही घडलेली घटना होती आणि त्यानंतर आता दोन हजार चोवीस ला या घटनेचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. सुरुवातीला आपण पाहतोय ज्यावेळेला नरेंद्र दाभोलकर यांची हत्या करण्यात आली होती त्यावेळेला जेव्हा हा तपास सुरू करण्यात आला होता त्यावेळेला कुठेतरी या तपास जो आहे तो योग्य पद्धतीने सुरू नव्हता, त्यामुळे पहिली काही वर्षे जी आहे ती या तपासामध्ये वाया गेल्याचं सुद्धा वृत्त समोर आलं होतं. मात्र अखेर यामध्ये अनेक प्रकरणं जी आहेत ती तपासली, अनेक साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली आणि अखेर आपण पाहतोय आजच्या दिवशी म्हणजे दहा मे रोजी आज डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणाचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती आता अशी आहे की डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रकरणाचा निकाल आज जाहीर करण्यात आला. तब्बल अकरा वर्षांनी प्रकरणाचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आला. या प्रकरणी तीन आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे, दोन आरोपींना दोषी ठरवलं होतं. पुणे सत्र न्यायालयातील विशेष सीबीआय कोर्टाच्या आपण पाहतोय कोर्टाचे न्यायाधीश पी पी जाधव कोर्टात आज सुनावणी झाली. या प्रकरणातील आरोपी वीरेंद्र सिंग तावडेवर कट रचल्याचा आरोप आरोप होता, परंतु सरकारी पक्ष पुरावे सादर करण्यात अपयशी ठरल्यामुळे त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. शिवाय आपण पाहतोय पुनळकर आणि भावे विरोधातही आरोप सिद्ध होत नाही, त्यामुळे त्यांनाही निर्दोष ठरवण्यात आलेला आहे. की एकूण पाच आरोपी होते, पाच पैकी आपण पाहतोय की तीन आरोपी तीन ते जे तीन आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध पुरावे जे ते सादर करता आले नाही, त्यामुळे त्यांची जी आहे ती निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. मात्र जे दोन आरोपी आहेत त्यांची त्यांच्या संदर्भात आपण पाहतोय एकंदरीत साक्ष सुद्धा समोर आल्या होत्या आणि एकंदरीत दोघांना जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण पाहतोय की कोर्टरूममध्ये सीबीआयचे वकील प्रकाश सूर्यवंशी, बचाव पक्षाचे वकील प्रकाश साळशिंगेकर, सीबीआयचे तपास अधिकारी आरोपी संजीव पुनळकर आणि आणि विक्रम भावे कोर्टात उपस्थित झाले होते. दरम्यान आज जी सुनावणी झाली त्यापूर्वीची ही माहिती आहे.
डॉक्टर नरेंद्र नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येचा तपास सुरुवातीला चुकीच्या दिशेने लागला होता. या लाईव्हच्या सुरुवातीलाच आपण पाहतोय की ज्या वेळेला ही हत्या झाली होती त्यानंतर जो तपास सुरू करण्यात आला होता तो कुठेतरी चुकीच्या दिशेने सुरू असल्याचं वृत्त जे आहे ते त्यावेळी समोर आलं होतं. त्या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान अगदी दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेचा तपास होण्यासाठी सुरुवातीला चुकीच्या दिशेने तपास सुरू झाला. या हत्येचा तपास जेव्हा पुणे पोलिसांकडून करण्यात येत होता तेव्हा त्यांनी चुकीच्या आरोपींना ताब्यात घेतल्याचं वृत्त समोर आलं होतं. त्यानंतर हा तपास सीबीआय कडे गेला. सीबीआय कडून देखील या प्रकरणाचा चुकीचा तपास झाल्याचं वृत्त समोर आलं होतं. दरम्यान कारण सीबीआयने कोर्टात दावा केला होता, सारंग अकोलकर आणि विनय पवार यांनी दाभोळकरांची हत्या केली. त्यावेळेला खरं तर आपण पाहतोय की जे पाच आरोपी आहेत या पाच आरोपींपैकी आता जी दोन नावं समोर येत आहेत ती म्हणजे सारंग अकोलकर आणि विनय पवार. खरं तर या दोघ दोन्ही नावं जे पाच आरोपी आहेत त्यांच्यामध्ये या दोघांची नावं नाहीत, मात्र जो तपास सुरू झाला होता तो चुकीच्या दिशेने सुरू झाला होता असं वृत्त त्यावेळी समोर आलं होतं. दरम्यान कॉम्रेड पानसरे, एम एन कुल कुलबर्गी आणि गौरी लंकेश यांच्या हत्येचा तपास कर्नाटक एस I T करून करण्यात येत होता. त्या तपासाच्या दरम्यान कर्नाटक एस I टीच्या निदर्शनास आलं की हे हत्याकांड करणारा गट एकच आहे. त्यामुळे कर्नाटक एस I टीच्या तपासा तपासामधून उलगडा झाला की दाभोळकरांची हत्या ही शरद शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांनी यांनी या दोघांनी केली आहे. पण हा सगळा उलगडा होण्यासाठी जवळपास दोन हजार अठरा म्हणजे आपण पाहतोय पाच वर्ष लागली, दोन हजार अठरा अठरा उजाडलं. त्यामुळे सुरुवातीची पाच वर्ष हा तपास चुकीच्या दिशेने होत असल्याने या प्रकरणाचा खटलाच उभा राहिला नव्हता. ज्या प्रकारे वृत्त दोन हजार तेराला ज्या म्हणजे दोन हजार तेराला ही घटना घडली होती आणि त्यानंतर ज्या प्रकारे वृत्त समोर येत होतं ते म्हणजे जी तपास यंत्रणा होती सुरुवातीला पुणे पोलिसांनी हा तपास केला, नंतर सीबीआयकडे हा तपास वर्ग झाला. मात्र दोघांकडून दोघांकडूनही चुकीच्या दिशेने तपास झाल्याचं वृत्त त्यावेळी समोर आलं होतं. मात्र त्या सगळ्या दरम्यानमध्ये एकंदरीत पाच वर्षे जी आहे ती वाया गेली होती आणि दोन हजार अठरा साली असं निदर्शनास आलं की शरद कळसकर आणि दुसरीकडे आपण पाहतोय की सचिन अंदुरे यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची हत्या केल्याचं माहिती जी आहे ती समोर आली होती आणि त्यानंतर तपासाला सुद्धा वेग आला होता, तपास सुद्धा पुढे जात होता. दरम्यान आता पाहणार आहोत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची हत्या नेमकी कशी झाली. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी कायमच अंधश्रद्धेविरुद्ध आवाज उठवला होता. त्या संदर्भात अनेक त्यांनी आंदोलन असतील, अनेक त्यांचे पत्रकार परिषद असतील या सुद्धा आपल्याला त्यावेळी पाहायला मिळालं. मात्र त्यांच्या विरोधात वारंवार विरोधकांनी असेल, त्यांच्या विरोधकांनी असेल, आंदोलन असेल, त्यांच्यावरती टीका टिप्पणी असेल, हे करताना आपल्याला सातत्याने पाहायला मिळालं. दरम्यान नेहमीप्रमाणे वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यात मॉर्निंग वॉकसाठी नरेंद्र दाभोळकर हे गेले होते. मॉर्निंग वॉक आटपून घरी जात असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. पुण्यातील विठ्ठल रामजी पुलावर दाभोळकरांची हत्या करण्यात आली होती. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे अशी मारेकऱ्यांची नावं असल्याचं त्यावेळी तपासात समोर आलं होतं.
या दोघांनी पाठीमागून दाभोळकरांवर गोळ्या झाडल्या. ही सर्व घटना या पुलावर सफाई काम करणाऱ्या दोघांनी आणि इतर काही लोकांनी प्रत्यक्षात पाहिली. त्यामुळेच याच पुलावरून निसकडून निर्धार रॅली काढण्याचा अनिसने निर्णय घेतला. दाभोळकरांनी कायमच पुरोगामी विचारांचा पुरस्कार केला होता. त्यामुळे समाजातून त्यांच्यावर अनेकदा टीका टिप्पणी देखील केली करण्यात केली जात होती. त्यामुळेच दाभोळकरांची हत्या झाल्याचं त्यावेळेला म्हटलं होतं. एकंदरीत आपण पाहतोय की अंधश्रद्धेविरोधात नरेंद्र डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हे वारंवार आपण पाहतोय की त्याच्या विरोधात आवाज उठवत होते. मात्र त्या विरोधात आवाज उठवत असल्यामुळेच त्यांची हत्या करण्यात आल्याचं जे ते सुरुवातीला म्हटलं जात होतं. त्या संदर्भातील वृत्त सुद्धा समोर आले होते. तपास सुद्धा त्याच दिशेने सुरू होता. दरम्यान तपास पुढे गेल्याच्या नंतर आपण पाहतोय की त्यांची हत्या कशी झाली हे सुद्धा समोर आलं. एकंदरीत जबाब जो आहे तो नोंदवण्यात आला. सफाई कर्मचाऱ्यांनी सुद्धा जे दोन आरोपी होते त्यांना ओळखले. त्यांनी या सगळ्यानंतरच एकंदरीत दोन हजार अठरा पासून जो तपास होता तो सुरू झाला. म्हणजे पहिली पाच वर्ष चुकीच्या दिशेने झालेला हा प्रवास आला. खरं तर आपण पाहतोय दोन हजार अठरा पासून सुरू झाला हा प्रवास आणि आता दोन हजार चोवीस ला म्हणजे दहा मे रोजी निकाल जाहीर झालेला आणि ज्यामध्ये पाच आरोपी जे निश्चित झाले होते त्यापैकी दोघांना जन्मठेपेची शिक्षा, शिवाय पाच लाखांचा दंड आणि तीन आरोपी जे त्यांच्या विरोधात पुरावे नाहीयेत, त्यांच्या विरोधात आरोप स्पष्ट झाले नाहीयेत, त्यांना मात्र त्यांची मात्र निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. मात्र ज्यांची ज्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली त्यांच्या विरुद्ध त्यांच्याबाबत आपण पाहतोय की त्यांच्याबाबत एकंदरीत आपण पाहतोय आज प्रकरणाचा निकाल समोर आला आणि याबाबत बोलताना डॉक्टर नरेंद्र दाभोलकर दाभोलकर यांचा मुलगा हमीद दाभोलकर यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला. एकंदरीत कुटुंबाने जो निकाल आलाय न्यायालयाचा त्याचं स्वागत सुद्धा केलेलं आहे. जी दोन जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली त्यांच्या त्यांच्या त्याबद्दल त्यांनी न्यायालयाचे सुद्धा आभार मानले. मात्र ज्या तिघांची निर्दोष मुक्तता केली आहे त्यांच्या विरोधात मात्र अद्याप आवाज उठवण्याचं या कुटुंबियांनी म्हटलेलं आहे. त्यानुसार ज्या प्रकारे आजचा जो निकाल आलेला आहे पुणे सत्र न्यायालयातून, मात्र या निकालानंतर सर्वोच्च न्यायालयात आम्ही धाव घेणार असल्याचं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलेलं आहे. एकंदरीत ते काय म्हणाले हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. न्यायालयाचे न्यायालयाचे निकालाचे आम्ही स्वागत करतो. या प्रकरणात दोन जणांना शिक्षा सुनावण्यात आली आहे. जे निर्दोष सुटले आहेत त्यांच्या विरोधात आम्ही उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ज्या प्रकारे दोन हजार तेराला ही घटना घडते, वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यात ही घटना घडते आणि त्यानंतर तपास जो आहे तो सुरू होतो. पुणे पोलीस तपास करतात, सीबीआय तपास करतो. मात्र पाच वर्ष जे आहेत ते नेमके आरोपी कोण आहेत हे स्पष्ट होत नाही. मात्र दोन हजार अठरा साली एकंदरीत आरोपी कोण आहेत, कशा प्रकारे हत्या झाली या संदर्भातले धागेदोरे असतील या समोर येतात, त्यानुसार तपास सुद्धा सुरू होतो आणि अखेर आता आपण पाहतोय की दोन हजार चोवीस दहा मे रोजी या संदर्भातील निकाल लागलेला आहे. ज्या पाच आरोपींविरोधात आपण पाहतोय की आरोप निश्चित करण्यात आले होते त्यापैकी दोघांना म्हणजे शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मात्र जे तीन आहेत, ती जे तिघे जण आहेत त्यांच्या त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे, कारण त्यांच्या विरोधातील जे आरोप होते ते अद्याप स्पष्ट झालेले नाहीये. मात्र त्या तिघांविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं वक्तव्य दाभोळकरांच्या कुटुंबियांनी केलं, त्यांच्या मुलांनी केलेलं आहे हमिताने. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाचं पुढे काय होतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा, आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा, my mahanagar live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.